तर मित्रांनो बघा, आज एक प्रेक्षणीय बिनजोड झाली. आपला ट्रिपल हिंदकेसरी balma आणि त्याच्या गळ्यात होता shiva आणि ते अनिकेत दादा आहेत. दादा नमस्कार, आजच्या शर्यतीबद्दल सांगा ना.
नमस्कार. अतिशय चांगली शर्यत झाली, कारण आम्हाला एकदम कॉन्फिडन्स होता गाडीवरती. पहिल्यांदाच पाहिली, पण आम्हाला एकदम कॉन्फिडन्स होता की गाडी होईलच करून.
आजचा पै- आजचा पैरा कसा जुळून आला?
जुळून म्हणजे आमचे एकदम घरचे संबंध आहेत, भरपूर जुने संबंध आहेत, तर त्यामुळे बऱ्याच दिवसापासून ही गाडी पळणार आहे डोक्यात होतच, आणि आज योगायोग सर्व जुळून आला आणि मग झालं.
आता दादा आपण बघतोय आपला balma एक नंबर मध्ये पळतोय, पण तुम्ही म्हणजे पैरा करताना बघत नाही की समोरचा बैल पण एक नंबर मध्येच पळतोय की नाही. तो दोन नंबर असो तीन नंबर असो, तुम्ही म्हणजे प्रत्येकाला बैल देता.
हम्म. काय आपले नातेसंबंधी असतात, बैल आज पळतोय उद्या नाही पळणार, या गोष्टीचा सर्वांनी विचार करून म्हणजे जो बैल मागेल त्याचा बैल जर चांगला पळत असेल तर आपण शंभर टक्के त्यांना पैरा देतो.
आणि दादा आपण बघतोय आपल्या बिनजोडच्या खेळामध्ये गाडी पडली की जाम जाम म्हणजे ट्रोल केला जातो, तर काय बोलाल तुम्ही?
ट्रोल प्रत्येक जण करतो, पण आपण जेव्हा जिंकतो तेव्हा आपण स- साजरा वगैरे करतो सर्व विजय आपला, तो तितकाच करावा जेवढे की समोरच्या आपण हार गेल्यावर समोरच्याने केला तर आपल्याला पचलं पाहिजे, तेवढंच प्रत्येकाने करावं.
तर दादा आपण बघतोय आपण या क्षेत्रात म्हणजे खूप जुने गाडा मालक आहेत, पण आत्ताच्या शर्तीमध्ये आणि पहिल्याच्या शर्तींमध्ये काय फरक आहे आपल्याला जाणवतो?
आता म्हणजे तशी पहिलेसारखी मजा नाही राहिली. पहिले असं होतं की मैत्रीपूर्वक व्हायच्या, कारण त्या जमान्यामध्ये रील्स व्हिडिओ या गोष्टी नव्हत्या. आता एक शरद कोणी जिंकलं की भरपूर हवेत जातात आणि बोलायच्या टायमाला आपण समोरच्याशी कसं बोललं पाहिजे, दादा मामा करत, तर सर्व गोष्टी समजल्या पाहिजे.
तर दादा आता दोन तारखेला जो कोरेगावचा मैदान पडलाय तिकडे आपल्याला balma दिसेल का?
नाही, कोरेगावला काही जाणार नाही बैल, आता सध्या मुंबईतच आहे, कारण आता बैल वरतीच होता घाटावर, तर आता चालाय, त्यामुळे कोरेगावला जाणार नाही.
आता दादा आपण बघितलं कमिटीने खूप चांगला निर्णय काढलाय. प्रत्येक म्हणजे जेवढे आपले गाडी हाकलतात ड्रायव्हर जॉकी त्यांना प्रत्येकाला हेल्मेट दिलाय, तर काय बोलाल तुम्ही?
नाही, ते बरोबर आहे, त्यांना द्यायलाच पाहिजे. शेवटी बैल कोणाचा जिंकणार हारणार सर्व गोष्टी त्यांच्यावरती अवलंबून असतात. त्यांनी गाडी आणली त्यामुळे आपल्या बैलांना आज गुलाल लागतो, त्यामुळे त्यांना पण जरा सेफ्टी पाहिजे. शेवटी त्यांचं पण घर आहे, परिवार आहे त्यांच्या मागे पण, तर त्यांना सेफ्टी पाहिजे. ते चांगली गोष्ट आहे आणि कमिटी एकदम चांगलं काम करते, योग्य ते काम करते.
आता दादा आपण बघतो जसे तुमचे पप्पा जे या शर्यती क्षेत्रात खूप जुने गाडा मालक आहेत, ते म्हणजे शारी शांतपणे शर्यत शर्यती करायचे आणि आता तुम्ही पण म्हणजे तसंच पप्पाच्या पायावर पाय ठेवून अं, प्रत्येक म्हणजे शर्यत मैत्रीपूर्ण करता आणि म्हणजे कोणाला हिनवत नाही. तर आम्ही आपल्या क्षेत्रात म्हणजे प्रत्येकाला हिनवलं जातं गाडी पडल्यावर.
ना मी कधीच आता पण जेव्हा आपला गुलाल झाला, बैल आली, सर्वात लास्टला पोचणारा माणूस मी असेल ना. मी चगड्यात चढलो काही नाही, फक्त ज्ञानी मामा उभा होता, त्याच्यासोबत एक फोटो काढला तेवढंच. काय बैलाने आपलं केलेलं आहे सर्व नाव, त्यामुळे जिंक जिता असो या हार असो, आपण फक्त ती पचवायची ताकद पाहिजे. कोणाला हिनवून काय करून त्या गोष्टीला मतलब नाही, कारण उद्या त्यांनी आपल्याला हिनवलं तर आपल्यामध्ये पण ती क्षमता पाहिजे की आपण ते सहन केलं पाहिजे.
आणि आपण बघतो दादा आपल्या अ, गाडीवर ज्ञानी मामा असतो, ज्ञानी मामांबद्दल काय बोलाल दोन शब्द?
नाही, ते त्यांच्यासारखा ड्रायव्हर शोधून भेटणार नाही, एकदम इमानदार. आज ते येणार सुद्धा नव्हते. मी सकाळी एक फोन केला फक्त की बैल घेऊन जायचंय आपल्याला, तर ज्ञानी मामा मला डायरेक्ट बोलला की मी फक्त आपली गाडी हाकलायसाठीच येतोय, आपली गाडी झाली लवकर तर मी तीच गाडी हाकलणार, दुसरी गाडी काय मला सांगू नको करू, फक्त आपल्या गाडीसाठी आज ज्ञानी मामा इकडे आला होता मैदानात.
तर दादा तुमचा गुलाल झाल्याबद्दल शुभेच्छा आणि पुढच्या शर्यतीबद्दल तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
तर बघा मित्रांनो, बलम्याच्या गळ्यात Shiva होता. तर दादा नमस्कार, आजच्या शर्यतीबद्दल बोला ना, शर्यत कशी काय जमली आपली?
नमस्कार. आजची शर्यत आम्ही टेमकरच्या सोन्यावरती नाव फिरवला होता. शर्यत अशी काय अं, अटी एकदम अटीतटीची नाही झाली, पण शर्यत मैत्रीपूर्ण झाली.
तर दादा आपण बघतोय जो मागे एकविरेला तीन फेऱ्यांचा मैदान पडलेला, तिकडे आपला दोन नंबर झालेला, तर म्हणजे कसा काय पायरा तो जुलून आलेला?
अं, पहिरा असा एका शब्दातच झाला होता. प्रथमतः आम्हाला त्यावेळेस त्यांना त्यांचे आभार नाही मानता आले, पण आज तुमच्या मार्फत मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी आम्हाला बैल दिला म्हणून आम्ही आणि फायनलसाठी पात्र झालो आणि आजही लक्ष बैल फायनलसाठी पात्र झालाय.
तर दादा बघा, आपण आज बघतोय आपल्या बिनजोडच्या खेळामध्ये गाडी पडली की खूप जण ट्रोल करतात, तर काय बोलाल तुम्ही ट्रोल करणाऱ्यांना?
अं, दादा मला एकच बोलायचं या तुमच्या माध्यमातून, अं, bailgada क्षेत्र हा ट्रोल ट्रोल करण्याचं क्षेत्र नाही, हौशा मौजीचं क्षेत्र आहे. तुम्ही मजा करा, आनंद साजरा करा, पण एखाद्या बैलाला तुम्ही ट्रोल करता हे चुकीचं आहे.
तर आता आपला ब- बैल घाटावर कधी दिसेल?
आ, ग- बै- उद्या
दोन तारखेला जो कोरेगावचा मैदान पडला तिकडे दिसणार आहे का?
हो, कोरेगावच्या मैदानाला पण दिसणार आहे. त्याच्यात अगोदर एक चोवीस तारखेचं मैदान आहे, तिकडे आम्ही पळणार आहे.
तर दादा धन्यवाद.